धैर्यशील भैयासाहेब, तालुक्याचे लाडके आमदार, न बोलता स्वतःची भाकरी भाजून घेणारे नारायणआबा पाटील, त्याचप्रमाणे महेश चिवटे आणि खासदार साहेबांनी जेवढ्यांची नावं घेतली ते सर्व सहकारी, आदरणीय व्यासपीठ आणि बंधूंनो, आज या ठिकाणी अतिवृष्टीमुळं झालेलं नुकसान आणि आमचा शेतकरी अडचणीत आलेल्या शेतकऱ्याला धीर देण्यासाठी शिरसाट साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले. देशात, जगात सगळीकडं युद्ध असेल, नैसर्गिक आपत्ती असेल, महामारी असेल, अन्य गोष्टीने अनेक संकट आलेली आहेत. आणि साहेब, करमाळ्या तालुक्यामध्ये बी आज ह्या गोष्टी, आमचा तालुका उणीव राहिलेला नाहीये, तोही यामध्ये समाविष्ट झालेला आहे. आता या ठिकाणी आपण राज्यकर्ते आहात, भाजप असेल, आमची सेना असेल किंवा माझी सेना असेल, तुमची तुतारी असेल, राष्ट्रवादी भैयासाहेबाची, मला वाटतं दुसरं घड्याळ असेल, त्यातली बरीचशी लोकं इथं आली. सोमवारी घटस्थापना झाली साहेब, त्या घटात सात धान्य टाकावं लागतात, तशी सगळी आली तिथं ऐकायला आपण काय बोलतोय. आता विजयादशमी तुमच्या हातात आहे, बघू भविष्यामध्ये काय होते. महत्वाची गोष्ट इथं मी एकच आवर्जून सांगणार आहे की ज्यांची पाहणी करायला आपण साहेब आलात, खासदार साहेबांनी आपल्याला मागणी केली, आम्ही सगळे फिरतोय, आमदार साहेब फिरतोय, आम्ही नुसती त्यांना धीर देतोय, सहानुभूती देतोय. त्यांना देण्या इतकी कुवत ना शासनाची आहे, ना देवाची आहे, ना कुणाचीच नाही आहे. कारण आमचीच कुवत अशी आहे की आमची फळं, भाजी, दूध, धान्य तुम्ही सगळे खाता.
आमच्या शेतकऱ्याचं. पण आम्ही तुम्हाला सांगतो, कधीही कंजूशी केली नाही, आम्ही मनाचे मोठे आहोत. आम्हाला जर मदत करायची असेल तर भरघोस करा, नाहीतर आम्ही उद्या भविष्यात सगळे शेतकरी निर्णय घेईल आणि मी सगळ्या शेतकऱ्याचे पाय धरील, त्याच्याबरोबर नारायण आबाला घेऊन जाईल. फक्त घरच्या पुरतंच पिकवायचं, बाजारात विकायचंच नाही. मग तुम्ही काय खाणार मला सांगा शहरवासी. मग आम्ही तुम्हाला सांगू, तुम्ही निधी खावा, कोटीनी खावा, कसाही खावा, ज्वारी नाही, गहू नाही, बाजरी नाही, फळं नाही, भाज्या नाही, दूध नाही. आजपर्यंत जगाला पोशिंदा जगाचं म्हणून आम्ही शेतकरी आजपर्यंत वावरलोय. साहेब, आम्ही तुम्हाला चांगलं देतोय, तुम्हाला म्हणजे जगाला, मी तुम्हाला एकट्याला उद्देशून सांगत नाही. आणि आम्ही मात्र मात्र खातोय आणि जगाला सोन्याचा घास चारतोय. करोनाच्या महामारीमध्ये सुद्धा तुम्हाला सांगतो, आमचा शेतकरी थांबला नाही, मरणाला भिला नाही. आमच्या शहरवासियांना सगळ्यांना जेवढ्याही दैनंदिन गरजेच्या गोष्टी आहेत जगण्याच्या, त्या सगळ्या त्याच्यापर्यंत त्यांनी पोच केल्या. ही वस्तुस्थिती. मधल्या दलाने त्याच्यामध्ये पैसे खाल्ले. अहो आमचं शेतकरी साहेब, तुम्ही चला आमच्या धुळाभाऊच्या रानात चला, ते काय त्याच्या रानात असं तुम्हाला सांगतो, केळी असली तर पाच सहा घडं तुमच्या गाडीत टाकणार. तुम्ही चौकात गाड्यावर गेला तर तो म्हणणार शंभर रुपये डझन. हे आमचे शेतकरी. सहज एखादा मित्र भेटायला गेला तर तुम्हाला सांगतो एक ठिकाभर शेंग शेंगा काढून आम्ही गाडीत टाकतो. तुम्हाला सांगतो कवळभर भाजी काढून आम्ही देणारी माणसं आहेत. आणि आम्हाला जर शासनाला मदत द्यायची असेल तर तुम्हाला दिल्यासारखी वाटावी ना आम्हालाही घेतल्यासारखी वाटावी असं द्या. जेवायला घालायचं तर पोटभर घाला, नाहीतर सत्यनारायणचा प्रसाद खाल्ला जा बाबा घरी, ही वर्ण तीर्थ, काही उपयोग होणार नाही साहेब. ही वस्तुस्थिती आहे. कारण आता सध्या न भरून निघणारं नुकसान आमच्या शेतकऱ्यांचं झाले. तीन तीन चार चार एकर नदी काठच्या जमिनी, मागाशी तुला बोललो आबा आपण झाले त्या ठिकाणी. आमचे मार्केट कमिटीचे डायरेक्टर आहेत जनाप्पा, त्यांच्या गावचं ते प्रश्न आहे, त्यांनी सांगितलं. अहो साहेब, तिथं म्हणले तुम्ही एक कोटी रुपये जरी खर्च केला तर तेवढी माती आणि तेवढी जमीन पहिल्यासारखी तयार करू शकणार नाही. आम्ही उद्ध्वस्त जरी झालो तरी आम्ही जगाची घडी बसवतो.
मराठा जरा बसा, मी बी मराठाच आहे, बस जरा गडबड करू नको. आणि आम्ही एवढ्या संकटातनं मार्ग काढतोय साहेब. यासाठी शासनाच्या वरती आता तुम्हाला सांगतो साहेब, मी मगाशी बोललो बाया कुठल्याच नेत्यावरती यांचा विश्वास ठेवला नाही. त्यांनी आईची शपथ घेऊन सांगा, हे राहिला का तुमचा विश्वास? खरेच सांगा, कोणावरच विश्वास नाही. पण मी अपवाद आहे, मी खोटंच नाही सत्य, ही वस्तुस्थिती सांगतो. महाराष्ट्रामध्ये आज त्रिशंकू साहेब सरकार आहे, मग नेमकी आता आमची आई कोणची, पाजणारी कोणची, लोरी गाणारी कोणची, आम्हाला घास भरवणारी कोणची? पण तिघींनी जर असं ठरवलं की ती गाली ती गाली ती गाली, मेलं की बाळ जिवंत राहील का साहेब? आज परिस्थिती अशी, सक्तीने लाईट बंद येते, टॅक्स बी येतो, सगळ्या गोष्टी येतात. आणि जर शासन जर आमच्या शेतकऱ्यांना मदत करत नसेल तर भविष्यात कृषी प्रधान हा देश जगाच्या पाठीवरती कंगाल म्हणून आपण भिकारी होऊ. ह्याची राज्यकर्त्यांनी सगळ्यांनी हमी घेतली पाहिजे, भान ठेवलं पाहिजे. आणि त्यामध्ये मला फक्त आता शिंदे साहेब थोडंसं त्या वाटचालीने चालले असं मला स्पष्ट दिसतंय, म्हणून मी शिवसेनेत गेलो. आज या ठिकाणी आता तुम्हाला सांगतो, मी शिवसेनेत आहे, नामदार साहेब शिवसेनेत आहेत, खासदार साहेब मला वाटतं पवार साहेबांच्या गटात आहेत, आमदार आहेत. आता हे सगळ्यांनी एक दुसऱ्यावरती ढकलाढकली करू नका. काय तुम्ही सांगितलं ह्यांना पाच कोटी द्या, तुम्ही सांगितलं ह्यांना हे द्या ते द्या, असं करून चालणार नाहीये. आपल्याला सगळ्याला एकत्र यावं लागणार आहे आणि ह्यांना सांभाळावं लागणार आहे. मी भैयासाहेब तुम्हाला गांभीर्याने सांगतो, ह्यांना साक्षी ठेवून, जर साहेब ह्यांच्या अर्ध्या भाकरीची जर व्यवस्था केली नाही तर उद्या तुमची एक भाकर धोक्यात आहे. ही वस्तुस्थिती सांगतो तुम्हाला. आणि ह्याच्यासाठी तुम्हाला सांगतो, तुम्ही सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. मागाशी बोलता बोलता मला वाटतं कुणीतरी मंगेश का महेश कोणतरी म्हणलं की तुम्हाला या भगव्यात, तुम्ही म्हणले आम्हाला ढकलतंय असं होतं, का प्रयत्न संकट होतं. तर मी पाऊलवाट टाकली की आता भैया तुम्ही चकारी पाडा, हा मी पुढे गेलोय, तुम्ही मागणं या, मग तुमच्या मागं तो बिघडी येईल पैलवान. मग आपण सगळे एका ठिकाणी आलो म्हणजे कसं होईल, एका विचाराने एका धोरणाने. अरे आबा, म्हणजे आपल्याला कुणाला नुरा करायची गरज नाही, कुणी कुणावर ढकलायची गरज नाही, काय जी होईल ती निकाली होईल. मग ह्या गोष्टी जर करायच्या असतील भविष्यात साहेब, तर आम्हाला असं वाटतं की आता जी सध्याची जी परिस्थिती भैया, तुम्ही शेळीची गोष्ट सांगितली, पण वरच्या सरकारची गंमत अशी, की आता पुढच्या येणाऱ्या गोष्टीची तयारी चालू आणि ही स्पर्धा आहे आणि ह्या स्पर्धेमध्ये तुम्हाला सांगतो, आमची ससे होलपटवायला येणार. एकोणतीसला सगळ्याला आपलं आपलं सरकार आणायचं, त्यासाठी सगळी वडावडी चाललेली. आमच्या शिव आपल्या शिवसेनेकडे सगळं फाटकीच खाते चालली. पण तुम्हाला सांगतो, आम्ही बी अशी जिद्दीवान आहेत. मी स्वातंत्र्य सैनिकाचा मुलगा आहे. आम्ही चिरगोटाचं लेपाट तयार करू, पण तुम्हाला ह्यानं थंडी वाजून कधी देणार नाही, किती फाटका असू द्या भविष्यात, कारण ह्यांचा विश्वास आमच्यावर आहे आणि त्या विश्वासाला आम्ही तडा जाऊन देणार.